अरे अरे, नीट बोला ना जरा.
तोच उलट बोलू राहिले.
पण शेतकऱ्याशी नीट बोला ना जरा तुम्ही.
आम्ही उलट तोच मजाक करू राहिले.
होत नाही त्या दिवशी केली का नाही तो गरीब पाहून शेतकऱ्याचे?
हा, शेतकऱ्याशी नीट बोला जरा तुम्ही.
हा, फुकट.
नाही नाही हा.
हा,
हो, आम्हाला नाही लागत ना, आमचं मार्केट बंद आहे.
तर बोल ना मीडिया सोबत.
हा, बरं, ये ये काय काय भाव काय आज दोडक्याला?
काय आम्हाला नाही माहिती.
नाही माहिती. तुम्ही काय घेतला आज? तुम्ही काय घेतलं? व्यापारी आहे ना तुम्ही?
आम्ही काहीच नाही घेतले आज.
का बरं, का बरं काय नाही घेतलं?
आम- आमचं मार्केट बंद आहे.
का बरं, का मार्केट बंद?
काय माहिती त्याला.
का बरं?
आमच्या वाशीला माल जातो, तो मार्केट बंद आहे.
हा, का पण?
त्यांचं सण आहे.
तीस रुपयाने घेतो ना, नाही म्हणतो.
हा,
आमचं नाही कसं
हा,
म्हणजे म्हणजे वीस रुपयांना दिलं का घ्यायचं?
म्हणजे आम्ही घेत नाही घ्यायचं आम्हाला, आमच्या मार्केट बंद आहे.
हा, अरे मड्यावरच्या टाळूवरचं लोणी खाऊ नका, भोगायला लागेल हा.
मग हा काय करतो?
शेतकरी केव्हा हवालदिल होईल? शेतकरी जरा वैतागला.
अहो, मी काय म्हणतो, आ- आमच्यावर काहीच नाही, आमच्यावर काहीच नाही.
नाही नाही, वैतागला गेला की तुम्हाला वा.
ते लिलाव करतात त्यांच्याकडून मी माल घेतो, आमच्या काही संबंध नाही येतो शेतकऱ्याचा.
हा, नाही नाही, पण मला एक सांगा, दो.
अशा प्रकारे ह्या नीच दलालांनी आणि ह्या नीच व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची लूट लावलेली आहे. हे आज बी तुम्ही तिथं बघितलं मागाच्या व्हिडिओमध्ये, तशा प्रकारे माल घेऊन गेलेला त्या मालाचा मालक शेतकरी बिचारा गरीब गरीब गा एखाद्या गायसारखा कडेला चोरासारखा उभा असतो. ही नीच नालायक लोक त्याचा भाव करणार आणि ह्यांच्यातलाच एक दलाल नीच नालायक तो माल घेऊन जाणार आणि हितनं पस्तीस रुपयाला कॅरेट मागून तिकडं ती ऐंशी रुपये किलो विकणार. अशी नीच ह्या निचाडांची ही आहे काय एक साखळी आहे. तर ह्याच्यातनं मित्रांनो आता मला सांगायचं एवढंच की ही जी लुटमारी करण्याची जी पद्धत आहे का ह्या निचांची, ही ह्यांना फेडावी लागणारच आहे, नाही असं नाही. आज प्रत्येक बाजारभावाचं तुम्ही बघा, केळीचा बाजारभाव बघायला गेलं, केळी मार्केटमध्ये घ्यायला गेलं साठ रुपये डझन आहे. इथं शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाला तीन टन माल नेतात शेतकऱ्यांचा. एक रुपया किलोने केळी घेतली जाते शेतकऱ्यांची लोकल मार्केटला. मी पुण्यात काल गेलतो, पुण्यात विचारलं की पिकलेल्या कॅरेट मालाचं कॅरेट किती रुपयाला, तो मला साडेचारशे ऐंशीच्या आत नाही. आणि हितनं माल म्हणलं की एक रुपया किलोने घेतात ही. एक रुपया किलो म्हणजे अठरा किलो माल तो नालायक चारशे ऐंशीने विकतोय मित्रांनो, बावीस रुपये किलोने तो विकतोय हितनं एक रुपयाने घेऊन एकवीस रुपये तो नफा काढतोय तिथं बसून. अशा प्रकारचं जे आहे ते या ठिकाणी शेतकऱ्यांना लुटीचं साम्राज्य महाराष्ट्रामध्ये अख्ख्या देशामध्ये झालेलं आहे मित्रांनो. शेतकरी जगला तर देश जगेल, ही सगळ्यात महत्वाची विचार लोक विसरलेत. ह्यांना जे कवा समजल ज्यावेळेस ही शेतकऱ्यांची नवीन पिढी, नवीन पोरांनी आपण आता एक होणं गरजेचं आहे मित्रांनो. ह्या नीच नालायकांना माल न देण्यापेक्षा रानात गाडल्याला फायद्याचा आहे. ती कमीत कमी तीन टन माल ह्यांच्या हवाली करण्यापेक्षा पाच हजाराची शेणखताची टायली आपण टाकतोय रानात. ह्या चोरांच्या हवाली करायची काय गरज आहे? बुघा करून रानात आपल्याच रानातला माल आपल्याच रानात घालवायला काही अडचण नाही मित्रांनो आपल्याला.
ह्या नीच ह्या म्हणजे नालायकांच्या भरत्या करण्यापेक्षा, चोराच्या हवाली करण्यापेक्षा आम्ही रोज स्टेटस बघतो, रोज ही दोन दोन लाखाचा आयफोन घेते ती, पोरांना आयफोन देते ती मादर चोद. का तर ह्यांना कष्टाचं नाही नाही. माझे मी पुणे मार्केटच्या भरपूर व्यापाऱ्यांचे स्टेटस मला दिसतात, मुंबई मार्केटच्या भरपूर व्यापाऱ्यांचे दिसते ती. दोन पंधरा तीन आठवड्याला ही आयफोन असलं नाही ते महागडं फोन, फोल्ड असलं फोन घेऊन स्टेटस ठेवते ती ही. दोन दोन लाखाचं फोन घेते ती ही. ह्या का तर ह्यांच्यापाशी जी पैसा येतोय तो कष्टाचा नाही ना, हे शेतकऱ्याच्या कष्टाचं आहे. त्यांच्या तीन पिढ्यांना फेडावं लागल, पण ते आज त्यांना समजणार नाही. असं आहे मित्रांनो.